नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आपल्याला माहीतच असेल की महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान एकतीस तारखेला पार पडणार आहे व मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित राहणार आहेत. मंडळी, या मैदानात कोणकोणते नंदी येणार व त्यांचे संभावित पैरे आपण या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की वडगाव हवेली येथे झालेल्या आमदार केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा आदत किंग राजा. मंडळी, हा राजा नक्की येईल का ते पण या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. मंडळी, पहिला नंदी आहे की तो म्हणजे जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन. हा नंदीसुद्धा या मैदानात आपल्याला पळताना दिसेल. तर मंडळी, आपल्या पिस्टनचा पायरा हा आपल्या पिस्टनचा पायरा हा शिरसवडीची रायफल किंवा कटफळ केसरी मैदानातील एक नंबरची जोडी म्हणजे वादळ या नंदीसोबत असू शकतो. तर आता पाहूया की कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सुद्धा या मैदानात येणार आहे. व मंडळी, सर्जाचा पायरा हा पुष्पा या नंदीसोबत असू शकतो. व आता मंडळी पाहूया की आपला सर्वांचा लाडका संभाजीनगरचा लखन, लखनचा पायरा नक्की कोणासोबत असू शकतो ते पण आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. तर मंडळी, आपल्या लखनचा पायरा हा लाडू या नवीन नंदीसोबत असू शकतो. व मंडळी, आता पाहूया की हा पायरा कोणत्या नंदीसोबत असू शकेल. व मंडळी, ही गाडी खूप सुपरफास्ट पळते. तर मंडळी, काल झालेल्या सव्वीस जानेवारी येथे बिनजोड शर्यती मुंबई येथे सर्वात मोठी बिनजोड शर्यत पार पडली. तर मंडळी, ह्या शर्यतीमध्ये गोटचा सर्जा आणि बकासूर विरुद्ध अर्जुन आणि पाखऱ्या या दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली. मंडळी, तुम्हाला कळलंच असेल की आता कोणाचा पैरा असेल. तर मंडळी, अर्जुन आणि पाखऱ्या या नंदी सोबत गाडी कशी पळेल ते तुम्ही सांगा. ह्या दोन नंदींची गाडी तुम्हाला पळताना कशी वाटेल ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मंडळी, संभाजीनगर एक्सप्रेस आदत किंग राजा हा राजा सुद्धा या पाच लाखाच्या मैदानात येऊ शकतो. व मंडळी, हे व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.